झाला तो प्रॉब्लेम सॉल्व. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि हे चिंतन करत आपण चौदाव्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत. या श्लोकामध्ये श्रीमद भगवद्गीताकार म्हणतायत, अर्थात हे जे श्लोक आहेत ते सगळे श्लोक भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला उद्देशून सांगतायत. अकराव्या श्लोकापासून भगवंत बोलतायत आणि चौदाव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःख दाहा आगमापायिनो नित्यास तास्ती तीक्षस्व भारत. अर्थात हे भारत वंशजा कुंती पुत्रा, इंद्रियांशी होणारे विषयांचे संयोग, शीत, उष्ण, सुख व दुःख ह्यांना कारणीभूत असून उत्पत्ती व विनाश यांनी युक्त असल्यामुळे अनित्य आहेत. तस्मात त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. हर्ष व विषाद न मानता ते सहन कर. अर्थात भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला या मनुष्य शरीरामध्ये होणारे वेगवेगळे बदल सांगून या शरीरातल्या होणाऱ्या बदलांना पाहणारा, अनुभवणारा हा जो देह आहे तो एकच आहे हे सांगून अशा वेगवेगळ्या देहांमध्ये भ्रमण करणारा आत्मा एकच आहे. ज्याप्रमाणे शरीरामध्ये बालपण, तारुण्य, म्हातारपण येतं जातं हे शरीर बघतं, तसंच हे शरीर संपल्यानंतरही वेगवेगळ्या शरीरांमध्ये प्रवेश करणारा हा आत्मा तटस्थ आहे, तो सगळ्यांना बघणारा अनुभवणारा आहे, त्या सगळ्या अवस्थांमधून तो जाणार आहे. हे सांगून भगवंत पुढं या गोष्टीची सूचना देतात की शरीरामध्ये होणारे वेगवेगळे बदल ज्या तटस्थ भावानं आपण बघतो, अनुभवतो, अगदी त्याच भावानं या शरीरात अनुभवाला येणारे सुख दुःख, शीत उष्णादी अनुभव आपण तटस्थपणे बघायला हवेत. त्यांच्याशी आपण संबंध जोडू नये, कारण या सगळ्या गोष्टी अनित्य आहेत, काही काळासाठी आहेत, त्या संपणाऱ्या आहेत आणि त्यामुळं अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करायला हवं. हे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं महत्त्वाचं सांगणं आहे. म्हणजे भगवंताचं सांगणं जे आहे महत्त्वाचं ते काय आहे की ज्या पद्धतीनं शरीरामध्ये होणारे बदल थांबवता येणारे नाहीत, कितीही आपण ठरवलं तरी आपलं बालपण थांबणारं नाही, बालपणही संपणार आहे, तारुण्यही संपणार आहे, वार्धक्यही संपणार आहे. या अवस्थांना कुणीही थांबवू शकणारा नाही. आपण त्या अवस्थांचा केवळ अनुभव घेऊ शकतो, त्या अवस्थांमध्ये बदल करण्याचा कोणताही अधिकार आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणून ते बदल आपण आनंदानं निमूटपणे सहन करायला हवेत. त्या बदलांप्रमाणे आपण आपली मनोअवस्था बदलू नये हे भगवंताला इथं सूचित करायचं आहे. आता या भगवंताच्या बोलण्याचं माऊली काय विवेचन करतायत ते आता आपण पाहूया. एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तीही आकडी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. अर्थात या ठिकाणी इंद्रियाधीनपणा हेच तत्व न कळण्याचे कारण होय. त्या इंद्रियांनी अंतःकरणावर पगडा बसविल्याने भ्रम निर्माण होतो. अर्थात एथ नेणावया हेची कारण, या शरीरामध्ये जे होणारी परिवर्तन आहेत, होणारे जे बदल आहेत ते आपल्याला न कळण्याचं कारण काय, तर एथ नेणावया हेची कारण. माऊली सांगतायत या शरीरामध्ये जे बदल होत असतात किंवा हा आत्मा वेगवेगळी शरीर शरीर धारण करतो, ती वेगवेगळी शरीर आत्मा धारण करत असला तरी आत्म्याला आपण धारण केलेली वेगवेगळी शरीर माहीत नसतात. म्हणजे या देहात आपण विचार करू शकतो, पण विचार करण्याची क्षमता पात्रता असूनही मागच्या जन्मामध्ये आपण कोण होतो हे आपण जाणू शकत नाही.
हे कोण जाणू शकत नाही? तर जो आत्मा शरीरानं बाधित झालेला आहे. ते न कळण्याचं कारण इथं माऊली सांगतायत, एथ नेणावया हेची कारण. शरीरांतर जी होत राहतात ती शरीरांतर होतात जातात हे आत्मा अनुभवतो, पण तरी सुद्धा ते त्याला कळत नाही. ह्याचं कारण काय? एथ नेणावया. कारण आधीच्या ओवीला धरून माऊलींनी हे विवेचन केलंय की चैतन्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या शरीरांची जी अंतर होतात, हे चैतन्य वेगवेगळी शरीर जे धारण करतं ते जो तटस्थपणे पाहतो त्याला कोणत्याही प्रकारच्या दुःखाची बाधा होत नाही. पण सामान्य माणसाच्या बाबतीत, सामान्य चैतन्याच्या बाबतीत असं होत नाही. सामान्य चैतन्याला शरीरांतर कळतही नाहीत आणि शरीरांतर कळत नसल्यामुळं तो त्या शरीरांतराची जी दुःख आहे ती भोगतो. आणि हे भोगण्याचं कारण काय? त्याला शरीरांतरांकडं तटस्थपणे पाहता न येण्याचं कारण काय? तर ते कारण इथं माऊली सांगतायत, एथ नेणावया हेची कारण जे इंद्रिया अधीनपण. हा जीवात्मा, हे चैतन्य इंद्रियांच्या अधीन होऊन जातं. इंद्रिय त्याला आपलंसं करून टाकतात. मी इंद्रिय आहे, मी शरीर आहे अशी भावना त्या चैतन्याच्या ठिकाणी निर्माण होते आणि म्हणून त्याचं मूळ रूप जे आहे ते ताटस्थ्य हरवल्यामुळं त्याला शरीरांतराची आठवण राहत नाही. बघा, या आत्म्यानंच वेगवेगळी शरीरं धारण केलेली आहेत, पण ती आत्म्यालाच आठवत नाहीत. असं कधी घडतं? आपण आपलं काम विसरून दुसऱ्याचं काम आपलं समजून तेच काम निष्ठेनं करायला गेलो की आपण आपलं काम आपोआप विसरतो. हा नियम आहे, हा मनाचा नियम आहे. आपल्याला काही कामं दिलेली आहेत, ती कामं आपण प्रामाणिकपणे करायला हवीत, पण ती कामं सोडून दुसऱ्याची कामं आपण अंगावर घेतो. शरीराचे अनुभव हे शरीराचे अनुभव आहेत. सूक्ष्म शरीरानं मागच्या जन्मामध्ये केलेल्या सगळ्या इच्छा, कर्म, आकांक्षा, वासना यांना एकत्रित स्वतःच्या भोवती जे चिकटून ठेवलंय, जखडून ठेवलंय, त्याच्यातून हे शरीर जन्माला आलंय आणि त्या वासना, इच्छा, आकांक्षा त्यांच्या परिपूर्तीच्या दृष्टीनं हे शरीर, हे मन कार्य करत असतं. पण हे कार्य करणारं मन, हे शरीर आपण जाणत नाही का तर आपण त्या शरीराच्या भावभावनांशी एकरूप झालेलो असतो. म्हणून मनाचं सुख म्हणजे माझं सुख, मनाचं दुःख म्हणजे माझं दुःख दुःख असा भ्रम चैतन्याच्या ठिकाणी निर्माण होतो. आणि हा भ्रम कधी निघून निघून जाईल तर शरीराच्या ठिकाणी असलेलं ममत्व, ते निघून गेल्यानंतर जे इंद्रिय अधीनपण, इंद्रियाच्या अधीन गेल्यामुळं हे चैतन्य शरीरांतराबद्दलचा अनुभव घेऊ शकत नाही. उलट शरीरांच्या सुखदुःखाशीच ते एकरूप होतं. ती आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. आणि इंद्रियाच्या अधीन गेल्यामुळं त्याचं जे अंतःकरण आहे ते अंतःकरण त्या इंद्रियांच्या अधीनपणानं वेढलं जातं. ते तीही आकळी जे अंतःकरण, आकळी जे म्हणजे वेडावून टाकणं, बांधून टाकणं. या अंतःकरणाला इंद्रियांची जी हाव आहे, देहभाव म्हणू आपण त्याला थोडक्यात. हा जो देहभाव आहे, देहभाव म्हणजे काय? मीच देह आहे हा भाव. मग मी आत्मा आहे हा भाव विसरून मी देह आहे हा भाव एकदा स्वीकारला की मग त्या मूळ चैतन्याच्या ठिकाणी अंतःकरणाची निर्मिती होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांच्या चतुष्टयाला आपण अंतःकरण असं म्हणतो. या अंतःकरणावर आमच्या प्रकाशनानं एक खूप सुंदर पुस्तक केलंय. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार अकरा बाराच्या दरम्यानचं ते पुस्तक असावं, बरीच वर्ष झाली. अंतःकरण असं त्या पुस्तकाचं नाव आम्ही दिलं. पंढरपूर मधले एक पेंटा नावाचे खूप धार्मिक गृहस्थ होते, त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं. त्याच्यामध्ये अंतःकरण म्हणजे काय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चौघांचं स्वरूप काय आणि ते कशा प्रकारे बदलतं आणि या अंतःकरणाच्या पलीकडची अवस्था म्हणजे काय, याचं खूप सुंदर विवेचन सदृष्टांत त्या पुस्तकात त्यांनी केलंय. तेवढा विस्तृत विचार आता आपल्याला करता येणार नाही, परंतु जेव्हा चैतन्याच्या ठिकाणी देहभाव निर्माण होतो, निर्गुण निराकार असलेलं ब्रह्मतत्व असलेलं चैतन्य आकारानं भ्रमित व्हायला लागतं, आकारानं मोहित व्हायला लागतं, तेव्हा त्या चैतन्याच्या ठिकाणी अंतःकरणाची निर्मिती होते. हे अंतःकरण म्हणजे सूक्ष्म शरीराचा भाग आहे, लक्षात घ्या. आणि या सूक्ष्म शरीरावर देहभावाचे वेगवेगळे परिणाम, वेगवेगळे पडसाद उमटतात आणि म्हणून हा जीवात्मा भ्रमित होतो. हे चैतन्य माया वेष्टित चैतन्य भ्रमित व्हायला लागतं. येत नेनावया हेची कारण, जे इंद्रिय अधीनपण तीही आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. इंद्रिय विषय सेविती ते त हर्ष शोक उपजती ते अंतर आपलविती संगे येणे. बघा माऊली किती सुंदर वर्णन करतायत. इंद्रिय विषयांचे सेवन करतात, त्यामुळे अंतःकरणात हर्ष शोक उत्पन्न होतो व त्या संगतीमुळे अंतःकरण मोहग्रस्त होते.
सूक्ष्म शरीरानं मागच्या जन्मामध्ये धारण केलेल्या वासना, इच्छा, आकांक्षा त्यांच्यासहित धारण केलेलं हे शरीर मागच्या जन्मातल्या इच्छा, आशा, आकांक्षा यांच्याप्रमाणे या जन्मामध्ये वेगवेगळ्या विषयांच्या उपभोगामध्ये रमायला लागतं. मागच्या जन्मात ज्या इच्छा आकांक्षा अतृप्त राहिल्यात त्या अतृप्त राहिलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचा ते या जन्मात प्रयत्न करत. त्याशिवाय या जन्मात त्याला अनुभवाला आलेले, त्यानं बघितलेले भोग असतील, विषय असतील, त्यांच्यातून पुन्हा नव्या विषयांच्या उपभोगाची लालसा त्याच्या मनात निर्माण होते. जुनं आणि नवं या दोघांच्या मिश्रणातून ही इंद्रिय विषयांचं सेवन करायला लागतात. इंद्रिये विषय सेविती ते तर हर्ष शोक उपजती. विषयांचा उपभोग घेत असताना या चैतन्याच्या ठिकाणी हर्ष शोक उपजतात. हर्ष म्हणजे आनंद, शोक म्हणजे दुःख, उपजतात म्हणजे निर्माण होतात. आपण जेव्हा कोणत्याही विषयाचा उपभोग घेतो तेव्हा तो उपभोग घेताना आपल्याला क्षणिक हर्ष होतो, आनंद होतो, थोडं क्षणिक का होईना आपल्याला सुख मिळतं. पण ते मिळवल्यानंतर ते मिळवण्यासाठी आपण घेतलेले कष्ट, त्यामुळं त्याला दुःखही सहन करावं लागतं. म्हणजे शोकाबरोबर, हर्षाबरोबर शोकही त्याच्या वाट्याला येतो, सुखाबरोबर दुःखही त्याच्या वाट्याला येतं. म्हणजे आपण पाच विषयांचं वर्णन जर उदाहरणादाखल घेतलं, डोळ्यांकडून मिळणारं सुख ते आपण जेव्हा उपभोगतो तेव्हा बाकीच्या काही गोष्टींचं दुःखही त्या विषयाच्या सेवनामध्ये लपलेलं असतं, दडलेलं असतं. मग कोणत्याही विषयाच्या सेवनाचं उदाहरण घ्या. आपल्याला एखादा पदार्थ खावासा वाटला, जिभेला निर्माण झालेला तो भाव आहे, जिभेला तो विषय हवा आहे, मग तो खाण्यासाठी आपण धडपडतो. मग हॉटेलमध्ये जाऊन पैसे देऊन तरी घेऊ, मग ते पैसे कमवण्यासाठी कष्ट सहन करावे लागलेले आहेत. किंवा आपल्या जिभेला ते आवडतं म्हणून खाल्लं आणि पोटात गेल्यावर बाधा निर्माण झाली, ते पुन्हा दुःख आहेच. म्हणजे कोणत्याही विषयाचं तुम्ही सेवन करा, ते विषय सुखाला जसे कारण आहेत तसेच दुःखालाही कारण आहेत. विषयांचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांच्यामध्ये हर्ष शोक दोन्ही उपजतात. असा एकही विषय नाही की ज्यांच्या सेवनात केवळ आणि केवळ सुख आहे.
ते मिळवण्यापूर्वी दुःख आहे, ते मिळवताना क्षणिक सुख आहे, पण नंतर पुन्हा त्याच्या सेवनामुळं वाट्याला येणारं दुःख आहे. गोड खावंसं वाटतंय पण नंतर ऍसिडिटी हो म्हणजे शुगर वगैरे होते, मधुमेह वगैरे होतो, मग डॉक्टर सांगतात गोड खाऊ नका. म्हणजे त्यानं आयुष्यात जे काही गोड खाल्लंय त्याचं दुःख, त्याचा त्रास नंतर तो विषय त्याला देणार आहे. कोणत्याही विषयांचं सेवन करा, तुम्हाला तो आज आनंद देत असेल ते विषय, तर नंतर तेच विषय तुम्हाला दुःखही देतात. म्हणून विषयाच्या ठिकाणी शोक आणि हर्ष या दोन्ही भावांची निर्मिती होते. दोन्हीही संवेदना या विषयांशी, विषयांच्या उपभोगाशी जुडलेले आहेत. म्हणून इंद्रिय विषय सेविती ते हर्ष शोक उपजती. जेव्हा शरीर विषयांचा आनंद घेतं तेव्हा या विषया शरीराला सुख दुःखाचा अनुभव निर्माण येतो. सुख दुःखाचा अनुभव या शरीराला येतो. ते अंतर आपलविती संगे येणे, ते सुख दुःखांमधलं जे अंतर आहे ते अंतर या शरीराच्या संगतीत हा आत्मा राहिल्यामुळं मायेनं बाधित झालेलं चैतन्य त्या विषयांच्या संगे संगतीत आल्यामुळं आणि शरीरच मी आहे अशी भावना चैतन्याच्या ठिकाणी झाल्यामुळं सुखदुःखांच्या मध्ये असणारं जे काही अंतर आहे ते अंतर या जीवात्म्याला, या चैतन्याला गुंतवून ठेवतं. किती सुंदर वर्णन केलंय माऊलींनी बघा. इंद्रिय विषय सेविती, इंद्रियांचं काम आहे विषयांचं सेवन करणं, आणि इंद्रियाला विषय दिले पाहिजेत. जर इंद्रियांना विषय दिले नाहीत तर इंद्रिय एका अर्थानं निकामी ठरतात. त्यामुळे इंद्रियांना विशिष्ट विषयांची गरज आहे. म्हणजे जेवण करणं वाईट आहे असं म्हणून आपण जेवणच बंद केलं तर शरीरच संपून जाईल. विषयांचं सेवन हा शरीराचा धर्म आहे, पण शरीराच्या या धर्माला जेव्हा आत्मा आपला धर्म मानायला लागतो, चैतन्य आपला धर्म मानायला लागतं, तेव्हा शरीराचा अनुभव असलेली सुखदुःख आत्म्याचीही सुखदुःख बनतात. एक छोटं उदाहरण देऊन तुम्हाला ही गोष्ट सांगतो. आपल्या घराला आग लागली, एखाद्या माणसाने येऊन आपल्याला सांगितलं की अहो तुमच्या घराला आग लागली. हा माणूस पळत गेला घराला आग लागली म्हणून, जोरजोरात रडायला लागला. त्या घराला लागलेल्या आगीत उडी मारून जीव द्यावा असं त्याला वाटायला लागलंय. चार लोकांनी त्याला पकडलंय आणि एकानं येऊन त्याच्या कानात सांगितलं की अहो घर जळालं तरी हरकत नाही, घराचा इन्शुरन्स काढलाय, आपल्याला डबल पैसे मिळणार आहेत.
त्याच क्षणी त्याला जो शोक होत होता, जे दुःख होत होतं घर जळत असल्याचं, ते दुःख संपून जातं क्षणात. त्याला आनंद होतो, ठीक आहे मग घर जळू द्या, जे काही आहे त्याच्या दुप्पट पैसे मिळणार आहेत ना, मग चिंता करायची कारण चिंता करण्याचं कारण नाही. मग घर जळतंय हे दुःख सुखामध्ये रूपांतरित होतं. आता काही शिल्लक राहायला नको, सगळं जळून जायला पाहिजे. किमान ते इन्शुरन्स वाले आले तर त्यांना शंभर टक्के सगळं खराब झालंय असं कळलं तर आपल्याला नवं घर मिळेल किंवा त्याचा मोबदला तेवढ्याच पटीनं मिळेल. म्हणून जे दुःख होतं तेच सुखामध्ये रूपांतरित झालं. पण नंतर एखाद्यानं लगेच येऊन सांगितलं, अहो इन्शुरन्स आपण केला होता पण तो इन्शुरन्सच्या कागदांवर एक महत्वाची सही राहिल्यामुळे ते तसंच पेंडिंग राहिलं, असं कोणीतरी म्हणालं की मग पुन्हा त्याला ते दुःख सुरू झालं, जे आधी होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख, म्हणजे इन्शुरन्सचे पैसे या घराच्या सोबत जळून गेले असं दुःख त्याला होईल. किंवा एखाद्या गाडीचा अपघात झाला, तुम्ही त्या गाडीत नाही आहेत आणि तुमची गाडी कोणी घेऊन गेले, त्या गाडीला अपघात झाला, कुणाला काही दुखापत झाली नाही पण गाडीचं नुकसान झालंय. आपल्याला दुःख वाटतं की गाडीचं नुकसान झालं, दुःख झालं. पण इन्शुरन्सवाल्या कंपनीनं फोन करून सांगितलं की सर तुमची गाडी आम्हाला मिळाली, आम्ही तुम्हाला त्या गाडीच्या नुकसानाच्या बदल्यात नवी गाडी घेऊन देऊ. असं म्हटल्याबरोबर गाडी खराब झाल्याचं, गाडीचा अपघात, गाडीचं नुकसान झाल्याचं दुःख सुखामध्ये परावर्तित झालं की बरं झालं गाडीचा ऍक्सिडेंट झाला, गाडीचं नुकसान झालं, का नवी गाडी मिळणार आहे म्हणून. आता गाडीशी यानं स्वतःचं तादात्म्य जोडल्यामुळं त्याला सुखदुःख अनुभवाला आलंय. मुळात गाडीला त्या गाडी मालकाशी काही देणं घेणं नाही, किंवा आधीच्या उदाहरणार उदाहरणामध्ये त्या घ घराचं त्या घराच्या मालकाशी काही देणं घेणं नाही. घराच्या मालकाला घराशी असेल पण घराला त्या मालकाशी काही देणं घेणं नाही. घर जळतंय ही प्रक्रिया आहे. पण जेव्हा एखादा जीवात्मा त्या घराशी तादात्म्य जोडतो तेव्हा त्या घराचं जळणं त्याच्या सुखदुःखाला कारणीभूत ठरतं. अगदी तेच उदाहरण इथं माऊली देत आहेत. तिथं त्यांना तटस्थ राहून घर जळतंय, मी तर जळत नाहीये ना, ही भावना ठेवली. दुसऱ्याचं घर जळताना आपल्याला ते ममत्व येत नाही, आपलं घर जळताना येतं. का तर त्या घराला आपण आपलं म्हटलेलं असतं, त्या निर्जीव वस्तूशी आपण आपलं ममत्व जोडलेलं असतं, मी पण जोडलेलं असतं. म्हणून इंद्रिय विषय सेविती ते हर्ष शोक उपजती. शरीराच्या ठिकाणी सुख दुःख निर्माण होतात, पण या सुखदुःखांच्या मध्ये जे अंतर आहे, ती जी भावना आहे, त्यांच्यामध्ये हा जीवात्मा गुंततो, गरज नसताना गुंततो. नाही तेची घेता शिरी होईल दुरी निज पंथ, तुकोबाराय सांगतायत. दुसऱ्याचं ओझं आपल्या अंगावर घेतलं की नको तो ताण, नको तो त्रास सहन करावा लागतो.
म्हणून इंद्रिय विषय सेविती ते त हर्ष शोक उपजती ते अंतर आपलविती संगे येणे. पुढे माऊली म्हणतायत, जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही ते त सुख आणि काही दुःखही दिसे. अर्थात या विषयांची एकरूप स्थिती कधीच नसते, त्यांच्या ठिकाणी सुखच दुःखच आहे पण थोडेसे सुखही दिसते. विषयांमध्ये तर दुःखच आहे. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही. एकनिष्ठता शब्दाचा इथं अर्थ आहे नित्यत्व, स्थिरत्व. या विषयांच्या ठाई, जया विषयांच्या ठाई, ज्या विषयांच्या ठिकाणी एकनिष्ठता काही नाही, नित्यत्व स्थिरत्व काही नाही, कुठंच नाही. कोणतेही विषय घ्या, त्या विषयांच्या ठिकाणी स्थिरता नाही.
चालू राहू दे.
कोणतंही, तुम्हाला गोड खायला आवडतं, किती खाणार? गोड खाणं आवडेल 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 आणि एका विशिष्ट मर्यादेनंतर गोड खाणं नावडतं होऊन जाईल. एखाद्याला तिखट खायला आवडतं, आवडेल आवडेल आवडेल, एका काळानंतर तेच नावडीचं होऊन जातं. आपल्याला आवडीचा असलेला पदार्थ आपण सारखा खायला लागलो तर एका विशिष्ट वेळेनंतर तोच पदार्थ नावडीचा व्हायला लागतो. म्हणून विषयांच्या ठिकाणी एकनिष्ठता नाही, कोणतेही विषय असो. जेवण घ्या, डोळ्यांना सुख देणारा एखादा अनुभव घ्या, त्वचेला आनंद देणारा एखादा अनुभव घ्या. आता थंडी वाजायला लागली म्हणून आपण ब्लँकेट पांघरून घेतो, किती वेळ घेणार? एक वेळ अशी येते की आपल्याला ते पांघरून काढून टाकावंसं वाटतं. उन्हाळ्यामध्ये थंडी हवीशी वाटते, हिवाळ्यामध्ये थंडी नकोशी वाटते, पावसाळ्यामध्ये पाऊस नकोसा वाटतो, ऊन हवंसं वाटतं, उन्हाळ्यामध्ये ऊन नकोसं वाटतं, पाऊस हवासा वाटतो. विषय हे बदलत असतात, त्यांच्या ठिकाणी एकनिष्ठता नसते. कोणतेही विषय तुम्ही उदाहरणादाखल घ्या, त्या विषयांच्या सेवनाच्या मर्यादेकडं लक्ष द्या. अमर्याद असं त्यांचं सेवन केलं की ते दुःखच देतं. म्हणून जया विषयांच्या ठाई, ज्या विषयांच्या ठिकाणी एकनिष्ठता काही नाही, नित्यता कुठंच नाही, ते तर दुःख आणि काही सुखही दिसे. त्या विषयांच्या ठिकाणी काही दुःख, बघा, ते तर दुःख आणि काही सुखही दिसे. माऊली म्हणतात विषयांच्या ठिकाणी दुःखच आहे पण काही सुखही तिथं दिसतं, थोडंफार सुखही तिथं दिसतं, थोड्याफार सुखाचाही तिथं अनुभव आपल्याला येतो. आता ते कसं, ह्याचं माऊलींनी उदाहरण दिलंय पुढं.
देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषा द्वेष उपजती श्रवण द्वारे. पाचही इंद्रियांच्या द्वारा कशा प्रकारे सुख दुःख यांचा अनुभव येतो हे माऊली सदृष्टांत वर्णन करतायत. प्रत्येक इंद्रियाचं उदाहरण देऊन माऊली स्पष्ट करतायत. पहिलं उदाहरण माऊलींनी दिलंय कानाचं. श्रवण इंद्रिय जे आहेत ज्ञाना ज्ञानेंद्रियामध्ये कानाला माऊलींनी पहिलं इंद्रिय म्हटलंय, त्याचं उदाहरण दिलंय. काय म्हणतायत माऊली? शब्दाची व्याप्ती पहा. कानाने निंदा स्तुतीपर शब्द ऐकताच राग लोभ उत्पन्न होतात, म्हणजे अंतःकरणात. कुणीतरी आपली स्तुती केली की एकदम अहंकार निर्माण होतो, कुणी आपली निंदा केली की अहंकार दुखावतो. शब्द बोलणारा शब्द बोलून गेलाय, शब्द हवेत विरतायत, तरंगतायत, पण त्या शब्दाशी तादात्म्य झाल्यामुळं, तादात्म्य पावल्यामुळं या चैतन्याच्या ठिकाणी सुख आणि दुःखाच्या भावना निर्माण होतात.